नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या आजारामध्ये मच्छी खाणे जरुरी असते? प्रश्नाचे उत्तर आहे हार्ट अटॅक आजारामध्ये मच्छी खाणे थोडी फायदेशीर असते. प्रश्न आहे, किडनीला खराब करणारे पदार्थ कोणते आहेत? प्रश्नाचे उत्तर आहे अतिप्रमाणात मीठ आणि दारू. प्रश्न आहे, जाड महिलांना सर्वात जास्त कोणते पुरुष पसंत येतात? प्रश्नाचे उत्तर आहे शरीराने सडपातळ असलेले पुरुष. प्रश्न पुढचा आहे, कोणते फळ खाल्ल्याने रक्त शुद्ध होते? प्रश्नाचे उत्तर आहे डाळिंब खाल्ल्याने रक्त शुद्ध होण्यासाठी मदत होते.